हिंगोलीतील कयाधू नदी प्रदूषणाच्या संकटात. हिंगोली जिल्ह्यातील पवित्र समजली जाणारी कयाधू नदी सध्या मोठ्या प्रदूषणाच्या विळख्यात सापडली आहे. शहरातील सांडपाणी आणि कचरा थेट नदीत सोडल्याने तिचे स्वच्छ रूप मळकट झाले आहे. शासनाच्या "चला जाणूया नदीला" अभियानांतर्गत नदी स्वच्छतेसाठी प्रयत्न सुरू असले तरीही अद्याप ठोस उपाययोजना दिसून येत नाहीत. अपर जिल्हाधिकारी खुशाल सिंह परदेशी यांनी प्रशासन आणि लोकसहभागाच्या माध्यमातून नदी पुनरुज्जीवनाचा आराखडा तयार करण्याची गरज व्यक्त केली आहे. यासाठी हिंगोलीत 100 किलोमीटर पदयात्रा आयोजित करण्यात आली होती. तसेच कयाधू खोऱ्यातील 365 गावांमध्ये स्वच्छता आणि जनजागृती मोहिमा सुरू आहेत. नदीचे खोलीकरण केल्यास ती 12ही महिने प्रवाही राहू शकते आणि स्वच्छता सुधारली जाऊ शकते. मात्र प्रशासनाच्या प्रयत्नांबरोबरच नागरिकांचाही सक्रिय सहभाग गरजेचा आहे. सांडपाणी व्यवस्थापन, कचरा विल्हेवाट आणि वृक्षारोपणासारख्या उपायांद्वारेच नदीचे आरोग्य सुधारता येईल. प्रशासनाकडून काही प्रयत्न सुरू असले तरीही कयाधू नदी कधी स्वच्छ होईल, हा मोठा प्रश्न अजूनही कायम आहे. नागरिकांनीही या मोहिमेत सहभागी होऊन नदी वाचवण्यासाठी पुढाकार घ्यावा, अशी मागणी होत आहे. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.